समृद्धी महामार्गावर चालता ट्रक पेटला, दुसरबीड जवळील घटना, जीवितहानी नाही. बुलढाणा जिल्ह्यातून जात असलेल्या समृद्धी महामार्गावर दुसरबीडजवळ नागपूर कॉरिडॉरवर चालत्या ट्रकनं अचानक पेट घेतला. या घटनेत ट्रक संपूर्ण जळून खाक झाला असून ट्रक चालकानं प्रसंगावधान राखत ट्रक बाजूला उभा करून आपला जीव वाचवला. त्यामुळं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा ट्रक सातारावरून रांची इथं कलरचे डब्बे घेऊन जात होता. मात्र चालकाच्या केबिनला शॉर्ट सर्किटनं आग लागली आणि पाहता पाहता संपूर्ण ट्रक जळाला. यावेळी समृद्धी महामार्ग प्रशासनानं तत्काळ अग्निशामक दलाला बोलावून ट्रकची आग विझवली. या ट्रकचं मोठं नुकसान झालंय.